मग असं झालं. झालं. नाव नाव नाव
त्याचबरोबर या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपले सर्व देवप्पा मदने, त्याचबरोबर त्यांच्याबरोबर आलेले सर्व वीरबुवा यांचा या ठिकाणी बार्शी तालुक्याचे आमदार यांच्या हस्ते त्यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे.
झालं.
जरे
जरेगावचे सरपंच धर्मे यांचा या ठिकाणी संतोष निंबाळकर यांच्या हस्ते या ठिकाणी सन्मान होत आहे.
गोडगावचे विद्यमान सरपंच बालाजी पैकी सगळ्यांना चालू होतं म्हणून तर मी वाढत होता सगळं दैवत पण सगळे चालू करतो. हां, उभे चालू होतं सगळं.
आज या ठिकाणी सत्कार समारंभ हा कार्यक्रम आता या ठिकाणी संपलेला आहे. बार्शी तालुक्यातून आलेले सर्व धन धनगर समाज बांधव,
अरुण वैद्य राष्ट्रीय समाज पक्ष अध्यक्ष आपण शेंडगे अरुण वैद्य.
राष्ट्रीय समाज पक्षाचे अरुण वैद्य यांचा या ठिकाणी स्वागत.
काही नाही, आम्ही सगळं केलं.
आज या ठिकाणी पहिल्यांदाच आपण धनगर समाजाचा एवढा मोठा भव्य आणि दिव्य या ठिकाणी हा मेळावा आयोजित केला आहे. तसं पाहिलं तर भाऊनी सांगितलं आपल्याला धनगर समाजाचा मेळावा आपल्याला वैराग या ठिकाणी घ्यावा लागतोय. त्या पद्धतीनं आपण गेली दहा दिवस सर्व सर्व समाज बांधव फिरत होते. सर्वांसी मोबाईल आणि गावभेटी घेऊन हा कार्यक्रम आज या ठिकाणी आयोजित केला. हा मेळावा आयोजित करण्याचा उद्देश एक होता, सर्व समाज एकत्रित होतात, आपणही कुठल्या तरी एका माध्यमातून आपण एकत्रित आलं पाहिजे. आपल्या समस्या, आपल्या मागण्या काय असतील, आपण प्रत्येक निवडणुकीमध्ये फक्त मतदान करून बाजूला होतो, परंतु त्या मतदानाचा उपयोग व्हावा, मतदानाची आपल्या किंमत व्हावी आणि सर्व पक्षांना आपल्या धनगर समाजाची ताकद काय आहे हे माहीत व्हावी म्हणून हा मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तसं पाहिलं तर या बार्शी तालुक्यामध्ये एकशे अडतीस गाव आहेत. एकशे अडतीस गावापैकी नव्वद गावामध्ये आमचा हा धनगर समाज विखुरलेला आहे. बार्शी तालुक्यामध्ये ग्रामीण भागामध्ये अडतीस हजार मतदान आहे, सोळा हजार बार्शी शहरामध्ये मतदान आहे आणि एकूण भाऊंना सांगायचं आहे की चोपन्न हजार असलेला हा धन-, धनगर समाज बांधव आज आपल्या या ठिकाणी उपस्थित आहे. धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये धनगर समाजाचा जवळजवळ साडेचार लाखाच्या आसपास मतदान आहे. त्याचबरोबर अनेक दिवसापासून स्वातंत्र्य मिळाल्यापासून आमचे धनगर समाजाची एकच मागणी आहे, धनगर आणि धनगड र आणि ड चा गेली पंच्याहत्तर वर्ष झाला आम्हाला यामध्ये अडकवून टाकलेला आहे आणि आमचा प्रतिनिधी कोणीतरी असावा म्हणून हा मेळावा या ठिकाणी आयोजित केला. सुप्रीम कोर्टामध्ये, हायकोर्टामध्ये याचिका फेटाळल्या आणि या याचिका फेटाळल्यानंतर भाऊना या मेळाव्यातून आम्हाला एक विनंती करायची आहे की आमचं पंच्याहत्तर वर्ष झालं, काही पक्षांनी आमचं नुकसान केलं, आमच्या समाजाला कधी या आरक्षणाचा लाभ घेऊन दिला नाही, साडेतीन टक्क्यामध्ये आम्हाला अडकवून टाकलं. महाराष्ट्रामध्ये दहा कोटी समाजापैकी दोन कोटी असणारा हा समाज आणि आम्हाला साडेतीन टक्क्यामध्ये अडकवून टाकलं. त्याच्यामुळं केंद्रामध्ये आम्हाला ओबीसी मध्ये जावं लागतं, राज्यामध्ये आम्हाला ओबीसी मध्ये राजकीय आरक्षण घ्यावं लागतं आणि शैक्षणिक मध्ये आम्हाला एनटी साडेतीन टक्क्यामध्ये आम्हाला आरक्षण घ्यावं लागतं. जसं म्हटलेलं काशीरामनी म्हटलेलं आहे की जिसकी जितनी संख्या भारी त्याला तेवढी संधी मिळाली पाहिजे. त्यामुळे या मा-, या मेळाव्याच्या माध्यमातून आम्ही भाऊला एक विनंती करतोय, की आपण कर्तव्यदक्ष आमदार आहात, फडणवीस साहेब आपलं ऐकतात, तुम्ही वेळोवेळी प्रश्न मांडलेला आहे, परंतु तुम्ही यावेळी आधी आता आपल्याला विधानसभेपूर्वी तुम्ही विधानसभेमध्ये फडणवीस साहेब सर्व तुमचं ऐकतात. कालच आपण सभा ऐकलं की भाऊ म्हणजे बेरर चेक म्हणून सांगितलं. आम्हाला समाज मंदिरापेक्षा रस्त्यापेक्षा आम्हाला आम्हाला तुम्हाला एकच विनंती करायची आहे, कारण आमची सत्तर वर्ष आमचं शैक्षणिक आणि नोकरीचं नुकसान झालेलं आहे, त्यामुळे आमच्या अनेक पिढ्या उद्ध्वस्त झालेल्या आहेत. परवा रयत संस्थेची एक जाहिरात निघाली होती, रयत शिक्षण संस्थेमध्ये साडेआठशे जागा निघाल्या, त्याच्यामध्ये शून्य दाखवले, लक्षात ठेवा, दाखवलं जातं. जर आपल्याला एस टी आरक्षण तर सर्व अधिकाऱ्यांना सर्व नोकऱ्यामध्ये आम्हाला प्रमोशन मिळेल. त्यामुळे भाऊ तुम्हाला विनंती आहे या समाज बांधवाच्या माध्यमातून की तुम्ही फडणवीस साहेबांचा या ठिकाणी विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये ठराव घेऊन लोकसभेमध्ये आपलं चालतंय तिथं घटना दुरुस्ती करून राष्ट्रपतीच्या सह्यानं सहीनं आम्हाला एस टीच्या आरक्षणासाठी तुम्ही पूर्ण कराल अशी मी धनगर समाजाच्या वतीनं आपल्याला एक विनंती करत आहे. भाऊ, हा धनगर समाज हा प्रामाणिक समाज आहे, हा इतर समाजासारखा इकडं तिकडं फिरणारा नाही. एकदा शब्द दिला तर सर्व मतदान आपल्याला या तालुक्यातलं आम्ही तुमच्या पाठीशी घालू, परंतु विधानसभेपूर्वी आपण सर्वांनी एस टी भाऊंना विनंती आहे की एस टी आरक्षण तुम्ही मार्गी लावा, त्यामुळे आमच्या होणाऱ्या उद्ध्वस्त होणाऱ्या ज्या पिढ्या आहेत त्या थांबतील. त्यामुळं त्याचबरोबर अधिक न वेळ घेता या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान डॉक्टर पोपट काळे यांनी स्वीकारावं असं मी त्यांना विनंती करत आहे.
आता जी देवकते सरांनी सूचना मांडली त्याला मी आपल्या सर्व समाज बांधवाच्या वतीने अनुमोदन देतो.
यानंतर ढेकले सर धामणगावचे आपलं दोन मिनिटांमध्ये मनोगत व्यक्त करतील.
सकल धनगर समाज आणि या मेळाव्यासाठी उपस्थित असणारे माझे सर्व बांधव, खरं तर धनगर समाज, धनगर या शब्दाची उत्पत्ती जी आहे तर आपण स्वतःचा गैरसमज करून घेतो की धनाचं आगर म्हणजे धनगर, ती चुकीची उत्पत्ती आहे.
आपल्या सगळ्याला विनंती की राम शिंदे साहेबांना प्रचार भरपूर तिकडे करायचा, त्याच्यामुळे येऊ शकले नाहीत. आपल्याला स्पीकर ऑन करून सगळ्या धनगर समाज बांधवांना ते शुभेच्छा पण देतील आणि आपल्याला संबोधित करतील. तरी त्यांचं भाषण सर्वांनी या ठिकाणी ऐकावं. आणि विजय सभेला साहेब या ठिकाणी बार्शीमध्ये येतो म्हणले, जल्लोषामध्ये आपण साहेबांचं स्वागत करू. साहेब एक मिनिट बोला साहेब, स्पीकर ऑन केलाय.
बार्शी येथे होत असलेल्या जाहीर सभेसाठी आपले लोकप्रिय आमदार राजाभाऊ राऊत यांनी मला या सभेसाठी आमंत्रित केलं होतं. महायुतीच्या उमेदवार अर्चनाताई पाटील यांच्या सभेसाठी, परंतु अहिल्यानगरची लोकसभेच्या निवडणुकीच्या पूर्वनियोजित कार्यक्रमामुळे मी या जाहीर सभेला उपस्थित राहू शकलो नाही. त्याबद्दल मी आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. राजाभाऊंचा देखील मोठा आग्रह होता, अर्चनाताईंचा देखील फोन आला होता, मी येतो म्हटलो होतो, परंतु त्या लोकसभेमध्ये देखील महत्वाच्या ठिकाणी सभा असल्यामुळे मी येऊ शकलो नाही. परंतु एकूणच या निवडणुकीला सामोरं जात असताना सातत्यानं आपण मोदीजींचा कारभार गेल्या दहा वर्षामध्ये पाहिला आहे. अतिशय पारदर्शक कारभार केला आहे. ते दिल्लीपासून दिल्लीपर्यंत सगळ्याला सभा झाली. गोरगरीब, वंचित, दुर्लक्षित, दलित या घटकांना न्याय देण्याची भूमिका ही मोदीजींच्या नेतृत्वाखाली झाली आहे. देवेंद्रजी फडणवीस यांच्या कार्यकाळामध्ये देखील पाच वर्षामध्ये जलयुक्त शिवार अभियानासारखी अनेक कामं आपल्या भागामध्ये झाली. त्यावेळेस देखील मी आपल्या तालुक्यामध्ये आलो होतो. आणि म्हणून साठी आता लोकसभेला सामोरे जात असताना आपला देश जगाचा महासत्ता व्हायचा असेल तर मोदीजींना पंतप्रधान केल्याशिवाय दुसरा कोणताही पर्याय जगाकडे राहिला नाही. आणि म्हणून साठी आणि सामाजिक भावना बोलायचं झालं तर धनगर समाजाच्या हितासाठी अनेक राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने निर्णय घेतले. मी मंत्री असताना आपल्या सोलापूर विद्यापीठाचा नाव विस्तार करण्याचं काम पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठ सोलापूर असं देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा शासकीय जयंती उत्सव सोहळा शासनाच्या वतीने केला पाहिजे असा देखील निर्णय केला. आणि मग अनेक प्रश्न जे शेड्यूल ट्राईबला दिले जाईल ते आदिवासीला दिलं जाईल, ते धनगर समाजाला देण्याचा देखील निर्णय त्या पक्षाने सरकारमध्ये देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये झाला. राजाभाऊ राऊत हे अतिशय माझ्या जवळचे मित्र आहेत, सातत्यानं संपर्कात असतात. आणि म्हणून आपण आता जो गेल्या एकतीस मेला मागणी केली पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा नाव अहमदनगर जिल्ह्याला द्यावं. हा निर्णय काय नगर जिल्ह्यापुरता नाहीये, हा हा निर्णय महाराष्ट्राचा, देशाचा नव्हे तर जगाचा निर्णय. आणि म्हणून या देशात अहिल्यादेवीच्या नावाने ओळखला जाणारा जिल्हा जर कोणता असेल तर तो नगर जिल्हा अहिल्यानगर म्हणून लवकरच ओळखला जाणार आहे. याचा देखील ठाव राज्याच्या मंत्रिमंडळाने घेतला आणि केंद्राकडे पाठवलेला आहे. म्हणून सातत्यानं देखील सर्वांची कामं करण्यामध्ये आग्रही असतात. मी देखील वारंवार सातत्यानं फोन करत असतो आणि मग मी या सभेला येऊ शकत नाही, माझ्या मनामध्ये झाले आहे. परंतु येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण अर्चनाताई पाटील यांचं चिन्ह कमळ आहे, त्या कमळाचं
घड्याळ घड्याळ घड्याळ.
इकडे कमळ असल्यामुळं सर्व बोलत आहोत. अर्चनाताई पाटीलचं चिन्ह घड्याळ आहे. त्या घड्याळ या चिन्हावरती आपण आपलं पवित्र मत देऊन त्यांना मोठ्या मताधिक्याने निवडून आणावं. आणि मी राजाभाऊ राऊत यांच्या सर्व मंडळ विजयी सभेमध्ये नक्की सामील होईल एवढा मी आपल्याला या ठिकाणी शब्द देतो आणि आपण निवडून आणा. आणि पुन्हा एकदा दुसऱ्यांदा मोदींना पंतप्रधान करण्यासाठी अर्चनाताई पाटील या मोदींना मतदान करतील, त्यामुळे आपलं मत थेट मोदींना जाणार आहे. म्हणून आपल्याला कळकळीची विनंती करतो की आपण सर्वांनी आणि इतरांनाही सांगून अर्चनाताई पाटील यांच्या घड्याळ चिन्हासमोर बटन दाबून मोठ्या मताधिक्याने निवडून आणावं अशी आपल्याला विनंती करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार.
साहेब धन्यवाद. सगळ्या आमच्या बार्शीतील सर्व धनगर समाज बांधवाच्या वतीनं आणि अर्चना ताईच्या वतीनं, माझ्या वतीनं मी आपलं मनपूर्वक आभार आहे. विजय सभेला आपण बार्शीमध्ये यावं ही नम्र विनंती.
नक्की येतो.
हो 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 हो.
धन्यवाद भाऊ. माजी मंत्री माननीय राम शिंदे साहेब आपले आभार व्यक्त करतो आणि माझं एक मिनिटात मनोगत अगदी थोडक्यात आवरतो. मित्र, धनगर म्हणजे धनाचा आगर असा चुकीचा शब्द किंवा चुकीचा अर्थ आपण वापरतो. भाऊ, तुम्ही जरी त्या धनगर समाजाचे चेहरे पाहिले तर एकही चेहरा एसी मध्ये बसला दिसणार नाही, फ्रीज मधून काढलेल्या सफरचंदासारखा एकही चेहरा दिसणार नाही. सगळे चेहरे रापलेले, कष्ट केले आणि काळवंडलेले चेहरे आहेत, उन्हामध्ये कष्ट करणारे चेहरे आहेत. आणि आमच्या धनगर समाजाचं वैशिष्ट्य म्हणजे आम्ही कधी विनाकारण कोणाच्या पाठीमागे थांबत नाही. आमची मेंढर त्याच वावरात जाते ती जिथं का खाण्यासाठी काशा असते त्या, नंतर बांधवून परत फिरते ती. असा हा आमचा समाज आहे जो काय करतो नेहमी आमचा समाजाचा फायदा, कष्टकऱ्यांचा फायदा याचा विचार करून पाठीमागे चालत असतो. आपण जर पाहिलं तर सध्या आपण लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जातोय. आपल्या महाराष्ट्रातील सर्व जात बांधव, सर्व जातीचे बांधव आपले भाऊ बांधव आहेत, मित्र आहेत. आपल्या मनामध्ये कोणाबद्दल द्वेष किंवा दुजाभाव नाही. आणि हा द्वेष किंवा दुजाभाव नसणं याला न्याय देण्याचं काम माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि त्यांची संपूर्ण टीम करते. प्रत्येक जातीला कसा योग्य असा न्याय मिळेल, प्रत्येक जातीचा कसा समतोल साधला जाईल, प्रत्येक जातीला आरक्षण असेल, महामंडळाचा निधी असेल, शैक्षणिक सुविधा असतील, यासाठी आपलं नेतृत्व देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, माननीय गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब आणि सर्व खासदार आणि आमदार कार्य करत असतात. अशाच प्रकारे पूर्ण धनगर समाजानं या महायुतीच्या उमेदवार अर्चनाताई पाटील यांच्या पाठीमागे राहून आपला सर्व बहुजनांचा आवाज कशा प्रकारे संसदेत यासाठी काळजी घ्यायची आहे. आपल्या गावातील जे जात बांधव आहेत त्यांना भेटून एकदा ही सर्व भूमिका आपण पटवून द्यायची आहे. एवढं बोलतो आणि आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
यानंतर रात्रचे हजारे सर यांना विनंती आहे, दोनच मिनिटांमध्ये आपलं मनोगत व्यक्त करायचं.
बार्शी तालुका धनगर समाज बांधवाच्या मेळाव्याचे या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक आदरणीय या तालुक्याचे कार्यसम्राट आमदार राजाभाऊ राऊत साहेब, आपल्या वैराग भागाचे नेते संतोषदादा निंबाळकर, वैरागचे उपनगराध्यक्ष निरंजन मालक आणि स्टेजवर स्थानापन्न असणारे सर्व नेते मंडळी आणि समाज बांधवांनो, गेल्या आठ दिवसापूर्वी बहुनी एक अपेक्षा व्यक्त केली प्रमुख कार्यकर्त्याजवळ की आपल्या धनगर समाजाशी मला हितगुज साधायचे आहे, तर आपण सर्व समाजाला एकत्र करा. बहुंच्या आदेशानुसार वैराग आणि बार्शी भागातील प्रमुख कार्यकर्त्यांनी आपल्या समाज बांधवाला निरोप दिला, भेटी दिल्या आणि आजच्या कार्यक्रमाचं निमंत्रण दिलं. बहुंच्या एका निरोपावर बहु तालुक्यातील समाजामधील प्रमुख कार्यकर्ते आज प्रचंड संख्येनं आपल्यावर विश्वास ठेवून या ठिकाणी आले आहेत. तेव्हा प्रथम मी आपल्या समाज बांधवांचंही अभिनंदन करतो, कौतुक करतो, स्वागत करतो. भाऊ, आपण दिलेल्या प्रत्येक आव्हानाला आमचा समाज आपल्याला प्रतिसाद देतोय, आपल्या पाठीमागे खंबीरपणाने आतापर्यंत उभा राहिलेला आहे आणि यापुढेही आपण जी घ्याल ते धोरण अशा पद्धतीने आमच्या समाजानं ठरवलेलं आहे, म्हणून हा समाज इतक्या संख्येने आज या मेळाव्याला उपस्थित आहे. आम्ही बऱ्याच गावामध्ये भेटत असताना समाजातील नवीन युवकांची चर्चा करत असताना समाजामधून आपल्याकडून काही अपेक्षा आहेत. आपण बऱ्याचशा अपेक्षा पूर्ण केलेल्या आहेत. आमच्या इच्छेपेक्षा गरजेपेक्षाही आपण आमच्या समाजाला भरपूर दिलेला आहे, परंतु काही तरुण कार्यकर्त्यांमध्ये थोडीशी खंत आहे, ती मी आपल्या पुढे व्यक्त करू इच्छितो.
आपण ज्याही संघटनेमध्ये काम करा, ज्याही पक्षामध्ये काम करा, त्या पक्षामध्ये तालुका पातळी, जिल्हा पातळी, शासकीय अशासकीय कमिटीवर आमच्या समाजामधील लोकांना प्रतिनिधित्वाची अपेक्षा समाजाने व्यक्त केलेली आहे. कारण बरेचसे युवकांना आपल्या बरोबर आपल्या पक्षामध्ये काम करण्याची इच्छा आमच्याजवळ बोलून दाखवलेली आहे, त्यांच्या भावना मी आपल्यापर्यंत पोहोचवतो. तसेच आपण प्रत्येक गावामध्ये काम करत असताना आम्हाला भरघोस निधी प्रत्येक गावामध्ये, परंतु आणखी काही गावांमध्ये कामं अपूर्ण राहिलेली आहेत, ती कामंही आम्ही त्यांच्याकडून एकत्रित संग्रहित करतो आणि आपल्याकडे तशा पद्धतीचा पाठपुरावा आम्ही करून तुमच्याकडून निश्चित पद्धतीनं ते काम होण्याच्याबद्दल आम्हाला मुळीच शंका नाही. तरी धनगर समाज हा एकदा शब्द दिला की त्या शब्दाला पक्का असतो, कधीही तो शब्द मोडत नाही. म्हणून आपण जे सांगाल त्या पद्धतीनं हा समाज आपल्या बरोबर आज आहे, उद्या आहे आणि या पुढच्या काळात राहणार आहे. म्हणून आमच्या समाजासाठी तरुण पिढींना त्यांच्या असणाऱ्या थोड्याफार आपल्या पक्षामधील चळवळ संघटनेमध्ये थोडाफार वाटा मिळावा ही पुन्हा एकदा आपल्याला विनंती करतो. बरेचसे वक्ते बोलत असल्यामुळे मी माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर माजी जिल्हा परिषद सदस्य आणि सरपंच, माजी सरपंच प्रमोद भाऊ वाघमारे यांना विनंती आहे की आपण थोडक्यात विचार मांडा.
एकूण एकूण आवाज नाही. एकूण एकूण विठ्ठल गुरुदेवाचं आवाज द्या. एवढं आपण आलोय तालुक्यातलं. विठ्ठल गुरुदेवाचं, बाळूमामाचं. आजच्या धनगर समाजाच्या मेळाव्याचे अध्यक्ष, कालच आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सांगितलं की बार्शी तालुक्याचे कार्यसम्राट आमदार, आजच्या कार्यक्रमाचे कार्यसम्राट आमदार आदरणीय राजाभाऊ राऊत यांच्याबरोबर आलेले वैराग भागाचे नेते संतोषदादा निंबाळकर, माजी नगराध्यक्ष रमेश अण्णा पाटील, वैराग शहराचे उपनगराध्यक्ष निरंजन मालक भोमकर, माजी जिल्हा परिषद सदस्य नवनाथजी खरात, सुधीर बापू बारबोले, कुंडलिक भाऊ गायकवाड आणि आमचे दैवत सर्व देवबाप्पा नानासाहेब सातपुते, त्याचबरोबर आम्ही गावागावात गेलो आणि सर्व धनगर समाजाला या मेळाव्याला येण्यासाठी आमंत्रण दिलं. ते आमचे सर्व शीतल पाटील, आप्पा शेंडगे, तुरे सर, देवकते सर, नाना धायगुडे, नवनाथ चोरमले, केतन ढेकळे, महेश उन्माने, राहुल खरात, माने सर, करडे सर, आमचे नरुटे सर आणि सर्व बार्शी तालुक्यातून आलेले धनगर समाज बांधव, आपल्याला माहित आहे उस्मानाबाद धाराशिव लोकसभेची निवडणूक लागलेली आहे आणि त्या अनुषंगानं आता आपले सर्वांचे महाराष्ट्राचे नेते आदरणीय प्राध्यापक राम शिंदे यांनी आपल्याला संबोधित केलेलंच आहे. परंतु मी आपल्याला या ठिकाणी थोडीशी जाणीव करून देणार की भारतीय जनता पार्टीनं आपल्या धनगर समाजासाठी काय काय दिलं आणि आपण बघितलं की महाविकास आघाडीचे नेते परभणी मतदारसंघामध्ये तुटून पडले.